नवीन आंदोलन तुम्ही हाती घेतलंय, काय आंदोलनाचं स्वरूप आहे ते आम्हाला सांगा.
म्हणजे हे बाकीचे आंदोलन सलग सुरू आहे. माणसं आमच्या सगळ्या सोयऱ्यांचा अधिसूचनेची अंमलबजावणी व्हावी म्हणून जे काय असतील आता किती ते कसं होतंय तर महाराष्ट्रभरातून मराठा माणसं हे लेकरं या लेकरांना न्याय मिळावा म्हणून वृद्ध माणसं माता माऊल्यासुद्धा आमरण उपोषणाला सुरुवात करणार आहे. हाही विषयाचा झाला. जर कोणाच्या जीवितास काही धोका झाला आमदार मंत्र्यांनी यावं आणि जर इच्छा असेल मराठा समाजाच्या बाजूने उभा राहण्याची ओबीसी बांधवांची सुद्धा बाकीच्या जाती इतर धर्मांचे सुद्धा आमदार मंत्री महोदय येऊ शकते, काही अडचण नाही आहे त्यांना येण्यासाठी. ही चौथा मुद्दा झालेला आहे. राजकीय नेत्यांनी आमच्या कोणत्याही मराठा समाजाच्या मुलाला त्रास द्यायचा नाही, आंदोलकाला निष्पाप आंदोलकांना गुंतवायचा प्रयत्न करायचा नाही, कोणाला दादागिरीसुद्धा राजकीय पक्षाच्या नेत्यांना कार्यकर्त्यांना करायची नाही. केली तर नाविलाजानं मग आम्हाला सुद्धा जशास तसं उत्तर द्यावं लागणार. जर एखाद्या मुलाला निष्पाप मुलाला विनाकारण पोलिसाकडून त्रास झाला, कोणी दुसऱ्यानंच काही केलं, आम्ही शांततेत आंदोलन करतोय, त्याला त्रास दिला तर कलेक्टर ऑफिससमोर त्यांना निवेदन देण्यासाठी मोठा रस्ता रोको करून निवेदन दिलं जाणार आहे. पण पूर्ण जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या वतीनं हा रस्ता रोको केला जाणार आहे. पूर्ण मराठा समाजाच्या वतीनं संपूर्ण गावं जिल्ह्यातले एकाच ठिकाणी एकाच वेळी राज्यभर जमणार आहेत. आपण आपल्या जिल्ह्यात एकाच वेळी एकाच ठिकाणी निवेदन देण्यासाठी निवेदन असणारे घेण्यात यावं म्हणून तात्काळ न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या समितीला 1 वर्षाची मुदतवाढ देण्यात यावी, मराठवाड्यात नोंदी सापडाव्यात याबाबतही ती मागणी असणार आहे. निवेदन देताना आंदोलन यासाठी असणार आहे. दर दिवसचं पण आणि त्या अधिसूचनेची करावी याबाबतही मागणी केलेली. कारण 24 फेब्रुवारीपासून जे आंदोलन सुरू होतं आहे आपलं, जे आंदोलन हे शांततेत राज्यभर असणार आहे. प्रत्येक जण मात्र आपण आपल्या गावात रस्ता रोको करणार आहे, आपण आपले गावं सांभाळायचे, आपण आपल्या गावातच आपली शक्ती दाखव. आणि 3 तारखेला जो राज्यभरात जिल्ह्यात मराठा समाज एक शक्ती दाखवणार आहे त्या दिवशी, त्याच्या दुसऱ्या दिवशी मुंबईला जर सरकारनं तोपर्यंत नाहीच केलं अंमलबजावणी तर मग मुंबईकडं पुन्हा एकदा प्रचंड शक्तीनं मराठा समाज जाणार. प्रत्येक गावातून समस्त गावकऱ्याच्या वतीनं हे निवेदन दर दिवस दिलं जाणार आहे. दर दिवस रास्ता रोको करून दर दिवस दिलं जाणार आहे की तुम्ही अंमलबजावणी करा. आता दर दिवस मागणी करणं का चुकीचं आहे का? हे का चुकीचं आहे का? कायदा सुव्यवस्था बिघडायचा प्रश्नच नाही आहे याच्यामध्ये.
पण या राज्यव्यापी आंदोलनात
आता आम्हाला तर आम्ही तर आदर्श आचारसंहितेचं आदर करणार आहे, म्हणूनच आम्ही अगोदरच सांगितलं की आमचा ज्वलंत प्रश्न आहे आणि निवडणुकासुद्धा लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठीच आहेत, लोकांना न्याय देण्यासाठीच आहे. तर मग पुढं ढकला, आम्हाला न्याय द्या हे आमचं म्हणणं आहे, तुम्ही जरा पुढं ढकला.
दुसरा असा विषय, आता त्यांचा असा दावा आहे की ते आंदोलनामध्ये सहभागी,
अरे हा हा
अजय महाराज बावज
आंदोलनामध्ये तुमच्यासोबत सहभागी वगैरे होते असा दावा.
हा बच्चे भाऊ संघ येणारे वही घेऊन ये.
ते सांगतात की ते तुमचे सहकारी होते.
हा, आणि तुकाराम महाराजांच्या बद्दल बोललोय.
तुम्ही अपशब्द वापरला.
महाराजा ते ट्रॅप आहे, मग पुढचा ट्रॅप, हे ट्रॅप मागचं जे रॅलीतच होणार होता. हा, त्यामुळे ते सामील नव्हते, कारण व्याख्या त्यांनीच दिलेल्या आहेत. आत्ता लक्षात आलं माझे. हा, बहुतेक मी त्यांना हेही बोललोय की तुम्ही व्यासपीठाच खाली होता तेच ना. हा, कारण 15-20 दिवसानं का आलात, नादी लावलं इकडं, आम्हाला व्याख्या दिल्या सुद्धा त्यांच्याबद्दल माफी. पण हे बाकीचं हे ट्रॅप आहे, हे याच्याबद्दल काय नाही. यांना याच्या हाताने पाणी प्यायला पाहिजे होतं आणि तो मोठा झाला, तो मोठं व्हायसाठी तो काय पाणी पाजायला इकडे, ते बाकीचं जाऊ द्या. मग ते ट्रॅप आहे, ह्यो याच्यातच होणार होता रॅलीतच, पण ते धकला
त्यांनी असा दावा केलेला आहे की जरांगेच्या प्रत्येक कृतीचा
साधायला लागलेत, कारण यांना 2-4 जणांना काही मिळालंच नाही आंदोलनात, यांना मिळवायचं होतं, यांना मिळवायचं होतं आणि ते व्यासपीठावरून खाली जा. हा, मी सरळ सरळ चूक मान्य केली, बाकीच्या प्रश्नात त्याच्या उत्तरच द्यायचं नाही मला, कारण त्यांना काय मिळवायचं होतं काय होतं हे शिंदे साहेबाच्या प्रवक्त्याकडून कसे आले, हे दोन कसे येत होते, कोणाचा PM म्हणून येत होता, हे सगळं माहिती आहे सगळ्याला. आत्ता माझे ते लक्षात आलं. आता कनाई हॉटेलला आलेला हेच हे सगळं माहिती आहे आम्हाला.
प्रश्न असा आहे
कनाई हॉटेलला सगळ्या रेकॉर्डिंग बी आहेत त्याच्या, शूटिंग येतात.
की त्यांनी जो दावा केलेला आहे तुमच्या सगळ्या कृतीमध्ये ते सहभागी आहेत, आंदोलनामध्ये सुरुवातीपासून आहेत, ते कितपत खरं आहे?
दादा दादा आत्तापर्यंत गोड होतो ना मग मी 6 वर्ष 6 महिने मी चांगला होतो ना. साधं उदाहरण घ्या बुवा मराठ्यांनी. हा, मी मराठ्याच्या बाजूचा आहे, यांना काय मिळालं नाही, यांना ट्रॅप रचून बदनाम करायचं, समजून घ्या. आता याच्यात मुख्यमंत्री शिंदे साहेबाचा बी एक प्रवक्ता आहे, याच्यात त्याचाही नेता आहे, यांना काय काय मिळवायचं होतं त्यांना मिळालं नसन, त्याचा शब्द आत्ताच सांगितला ना तुम्ही, काहीतरी पाणी माझ्या हाताने पेलं असतं तर मी मोठा झालो असतो त्यो. मग त्या मराठ्यांचा लॉस करणारा माणूसच मला संघ नको आहे. त्यावेळेस जर महाराजांच्या बद्दल माझ्याकडून शब्द गेलेत तर मी त्यांच्या चरणी, महाराजांच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या चरणी लीन होऊन सरळ माफी मागतोय, आयुष्यातली पहिली माफी. हो, इतकं मानतोय मी त्यांना, आम्ही प्रसार करतोय त्यांचा. हा, वारकरी संप्रदायाला मानणारा पठ्ठ्या येऊ, विद्रोही नाही, हा विनाशी नाही. त्यांच्याबद्दल तो विषय माझ्यासाठी महाराजांच्या बद्दलचा मी कानाला हात लावून हे सांगितलं ना, त्याबद्दल ते बाकीचे विषय हे चालणार आहेत. त्या महाराजांच्या बद्दल मात्र आपण तेव्हाच ते आधी येत होते, नंतर कुठं आलेत, नंतर आलेत का कन्हैयापासून जुळून दिलं नसेल ना मी काहीतरी. हे एकदम सोपं आहे. याच्यात शिंदे साहेबाचा बी एक प्रवक्ता आहे, नसता ज्याला साधे मोबाईलचं फेसबुक बी विचारित नाही त्याला लाईव्ह मीडियाचे हेड ऑफिस कसं काय विचारायला लागले, समजून घ्या ना थोडं.
ज्याला फेसबुक लाईव्ह कारण उपोषण करताय करून बघा म्हणा, मग कळन तुम्हाला 7-8-9 दिवस उपाशी राहिल्यावर काय होतंय. त्याच्यातून गेले असते तर आपली सपशेल माघारे जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या चरणी लीन होऊन आपण सरळ तुकाराम महाराजांची माफी मागतोय, कारण आपण त्यांची भक्त आहे, वारकरी संप्रदायाला मानणारे. याच्या पुढचे आरोप ह्यो ट्रॅप मराठा समाजाला मिळू नये. त्यांना वाटत होतं ह्या प्रक्रियेत जर आपण राहिलो तर याचं क्रेडिट मराठ्यांना मिळण्याऐवजी याला मिळेल. मी एकदा सांगा मला क्रेडिट घेतलेलं, मी सांगितलेलं आहे जनतेला क्रेडिट मिळालं पाहिजे, त्यांना 2-4 जणांना मिळवायचं असं म्हणून ते मध्ये आले नाही. व्याख्या त्यांनीच दिलेली, मग ते व्याख्येच्या अंमलबजावणी करायला कोण येणार रे?
त्याचा मराठा समाजावर काही परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
नका, तुम्हाला जे जे सरकारकडून मिळवायचं होतं ते मी मिळवून दिलं नाही, म्हणून तुकाराम महाराजांच्या आड दडू नका आणि आड दडून माझ्यावर आरोप करू नका, हे लक्षात ठेवा. हो, हे पाप तुम्हाला लय भयंकर फेडायला लागणार. संधी नव्हती, त्याला पाणी पाजच होतं वाटतं माया त्याच्या हाताने मला, त्याला मोठं व्हायचं होतं आणि मोठं होऊन मग त्यांना त्यातून आम्ही हे केलं, आम्ही मिळविलं, आम्ही बरोबर मॅनेज करतो. मग आता आम्हाला काय असे हात पसरायचे असते मराठ्या जीवावर त्यांना. 2-3 जण आहेत त्याच्यात, त्याच्या संघ 2-3 जण आहेत त्याच्यात, कारण तो बच्चू भाऊ संघ यायचा, मग त्यांना काहीच मिळालं नसेल याच्यात.
त्यांची माफी मागितली होती फोनवर, म्हणून ते त्या दिवशी आले होते असं म्हणणं आहे.
मी काय मग कोणाची माफी मागितली मी त्याची? त्याला बोलत सुद्धा नाही मी, तू केवढ्या कवडीची किमतीच आहे ती, बोलत सुद्धा नाही. तो काय महाराज आहे? असला महाराज असतो काय मग? ज्याच्या पुढं नाव आहे त्या महाराजाची वाक्यरचना बघ. तू काय याचा महाराज आहे, बांधावून उठला आणि महाराज झाला, हाकता हाकता तू काय याचा महाराज आहे?
त्यांनी काही नावं घेतली तर वामन वाळेकर, परशुराम, तुम्ही, रवी पाटील आणि
होणारच होते, फक्त हे रॅलीच्या अगोदर 2-4 दिवस होणार होते.
पाटील साहेब, हे तुमच्यावर जे आरोप झाले ते फार तुमच्या लेकीपर्यंत गेले. त्यांनी असं म्हटलं की जरांगेंची मुलगी म्हणते माझ्या बापाच्या देव पाया पडेल, म्हणजे इतका अहंकार मुलांमध्ये सुद्धा आहे असं.
बघा बरं, असन हे मोठ्या मनानं मी मान्य करतोय की ती परिस्थिती भयान असते.
पण आतापर्यंत तुम्ही भाषणात असं म्हणाले की या सगळ्या आंदोलनाच्या प्रक्रियेमध्ये 5.5 5.75 महिन्यामध्ये अनेक असे ट्रॅपवाले काळामध्ये अधिवेशन सुद्धा आहे, या काळामध्ये अधिवेशन सुद्धा आहे.
काय त्याचं ज्ञान नाही माझ्याकडे काय आला होता? मला काय त्याचं ज्ञान नाही ना, तू तो आणि आता माझ्याकडे काय येडे गेलता होता. मी नांदेडून यायला आलो होतो की त्याच्यात
आणि तुम्हाला असं वाटतं की पहिल्यापासून अशी कुठली माणसं तुमच्यामध्ये ठेवली गेली होती सरकारकडनं की काय चाललंय?
आणखीन 19, 20, 21 जण आहेत, त्यातले पहिला बाहेर निघाले, सगळे दबले होते. मला माहित झालं ते काय काय करणार आहेत. काय काय तर रॅलीत येणार होते नुसते, आणि बोललो नाही म्हणून नाराज होऊन प्रेस घेणार होती. प्रेसची एक मिनिट मी यांचं म्हणणं आहे, सगळ्याला गुंडळून धराव, सांभाळून चंबळून, तू चोळेव ना, मी नाही.
मी हे के खोर नाही, मी समाजाकडून खोटं नाही बोलत. नाही नाही, ते मुद्दाम सांगणं आता गरजेचं आहे की मी समाजाकडूनच, समाजासाठी एक खोर आहे, मी समाजासाठी कट्टर आहे, मी समाजाकडूनच वाढणार, तुमच्या स्वार्थासाठी नाही वाढणार. फक्त जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या आडून सरकारचा ट्रॅप चालू नको, लक्षात ठेव, सरकारचा ट्रॅप चालू नको. मी तर आता पुरा झुकलोय जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या समोर आणि सगळ्या स्वारीचं अंमलबजावणी झाल्यानंतर मी लोटांगण घालील तिथं. काय लहानपण नाही आहे मला, कारण आम्ही शिष्य लोक आहेत त्यांचे वारकरी संप्रदायाचे.
या आंदोलनाच्या काळामध्ये अधिवेशन आहे अर्थसंकल्पीय आणि ते 5 दिवसाचं असणार आहे, 26 पासून सुरू होते. तर तुमचं काय म्हणणं आहे की या अधिवेशनामध्ये हा विषय चर्चेला अधिक जावा किंवा त्याच्याच नंतर पहिल्या दिवशी निर्णय घ्यावा?
किती तारखेपासून आहे?
26 फेब्रुवारीपासून नियोजित अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे.
नाही आता ते नाही आमच्या हातात, ते त्यांच्याच हातात आहे. हे होतं हातात आमच्या, आम्हाला वाटलं होतं गोरगरीब मराठ्यामुळं अधिवेशन घेतलं, याच्यात घेते सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करतील, नाही केली. आता त्याच्यात घेते कशावर, त्यामुळे आमचं आम्ही सुरू केलं 24 पासून आता लढायला गोरगरीब मराठ्यांनी, गोरगरिबांच्या मराठ्यांसाठी. फक्त सरकारने लक्षात ठेवा, ट्रॅप बंद करा, ट्रॅप बंद करा, आणखीन जड जाईल तुम्हाला. ट्रॅप बंद करा, हे चाललेले याच्या अगोदर एक टाकलाय तो मोडला, ह्यो दुसरा टाकलाय, बंद करा. आणखीन 16-17 आहेत तुमचे ट्रॅप आम्हाला माहिती आहेत, तुम्ही हे बंद करा. आणखीन समाजाचा रोष जास्त सरकारवर घेऊ नका. सरकार यांना मायाजाळात अडकवते गोड गोड बोलून आणि आमिष दाखवते, आणि त्या आमिषाच्या पोटी तुम्ही बोलतात, पण तुमच्या एक ध्यानात नाही. खूप दिवसानंतर मराठा एक झाला आणि मराठ्याला
आंदोलनाची धग देशात सगळीकडे जाईल असं तुम्ही बोलताना म्हणाले की देशाची नाचक्की, आपल्या राज्याची नाचक्की पण होईल, कारण वृद्ध माणसंसुद्धा अन्नत्याग आंदोलन करतायत, नातवांसाठी उपोषण करतायत वगैरे वगैरे. या आंदोलनाची धग म्हणजे अंतरवालीच्या आंदोलनाची धग राज्यभर गेल्या
पुरवायचा आहे. पहिला टाकायला गेला तुम्ही फेल गेला, दुसरा टाकायला गेला तो फेल गेला, हे तिसरा आहे. आता मीडियाचं व्यासपीठ उभा करून दिले, आणखीन 16-17 राहिले, ही तिसरा आहे.
आता लोकसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे आणि त्याच काळात आंदोलनाची ही धग सुरू होईल. तर त्या लोकसभा निवडणुकीत
सहन होईल तितके दिवस घेईल. हे ज्याच्या मागं बगलात गुंतून पळत होता त्यांचं सुद्धा नाव घेईल मग, असं पळायचं.
बर म्हणजे याचा अर्थ असं महाराष्ट्रातील मराठ्यांनी घ्यायचा का की असा जर ट्रॅप लावत गेलं सरकारने?
मराठ्यांना सरळ सांगतो, यांनी प्रश्न विचारला म्हणून मला या आंदोलनातून बाजूला काढायचं आहे आणि मराठ्यांना मिळून द्यायचं नाही. मराठ्यांचं वाटलं 10%वरच करायचं यांना, ते बी खड्ड्यात जाईन आरक्षण, मराठ्यांचं पुन्हा वाटलं. कारण ह्यो विषय आता तर कायमचा संपवायला लागलो मी सगळ्या स्वराच्या माध्यमातून, आणि ह्यो संपू द्यायचा नाही. आणि संपू द्यायचा असला तर आमचं ऐक असं म्हणणं आहे त्यांचं, आमचं ऐक आम्हाला घेऊन चल.
आम्ही म्हणतो त्या संग बैठक कर, आम्ही म्हणतो मुख्यमंत्र्यांचं ऐक किंवा सरकारचं ऐक, असा ट्रॅप येऊ. आणि मग मी ते म्हणते तसं नाही ऐकत. मला मग व्याख्या पाहिजे सगळ्या सोयऱ्यांची.
या परिस्थितीत त्यांना यात यश मिळेल का?
ते मराठी ठरविणार. महाराजांबद्दल एवढे उत्तरं मिळाले, महाराजांचं नाव नसतं घेतलं तुला एवढे उत्तरं नसते मिळाली.
Thank you, thank you,
हा, कारण मराठ्याच्या नजरेत तुला किंमतच नाही. चलो धन्यवाद.
yes, thank you. उपोषणाचा, यांच्या उपोषणाचा आज 12वा दिवस आहे.
यांच्याकडे बघत जा बरं तुम्ही जरा, यांच्याकडे बघत जा जरा तुम्ही.
एक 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 लावा ना, एवढं एक एवढं एवढं त्यांचं उपोषण कंटिन्यू आहे.
हा,
तर ते ते असणार आहे.
सर घ्या. एक विषय राहिलाय म्हणताय, लावा. एक विषय राहिलाय काय म्हणून.
सगळ्या इथं आलेल्या उपोषण त्याच्याबद्दल आम्हाला सांगायचं आहे. आणि तुम्ही म्हणाले होते की न्यायालयाच्या, ओके का रे, हां, न्यायालयाच्या आदेशामुळं तुम्ही सलाईन घेणार असं सांगितलं आणि उपोषण सुद्धा सुरू ठेवणार म्हटलं, काय नेमकं त्याच्याबद्दल?
मराठा समाजाचा आग्रह पण आहे, त्यामुळं आणि मान्य न्यायालयाच्या सुद्धा सूचना आहेत. आता 2 येतात वयोवृद्ध, 4 येतात का 20,000 येतात का 1 लाख येतात हे माहीत नाही. म्हणून या
देऊ शकता का? म्हणजे मला माहिती आहे, पण नाही, अगदी तुम्ही आहे ना, फक्त मी प्रश्न विचारत नाही. तुम्ही, आम्ही 24 तास, 24 पासून आंदोलन करणार आहोत.
आपण ते में बैठक है, सब भेटने को आओ, हमको ते अंमलबजावणी से सांगने का है तुमको काम.
तो आपकी मांग है कि आप ओबीसी से ही आरक्षण लेंगे, आपको जो स्वतंत्र आरक्षण.
मग वो पीछे से मांगे ना, दूसरे मांगे.
में आचार संहिता लगेगी. चुनाव आयोग को आपने एक अपील की है आपके प्रेस कॉन्फ्रेंस के दरमियान.